सन्मान्य सदस्य ॲडव्होकेट Rahul Kool. बापू देतो त्याच्यानंतर,
अध्यक्ष महोदय, आज पुण्याच्या दृष्टीनं अतिशय चांगला योग आलेला आहे.
नावं तर संपू द्या.
जसे आम्ही सगळे उपस्थित प्रश्न करणारे सगळे पुण्याचे शहर आणि ग्रामीण भागातील सन्माननीय विधानसभेचे सदस्य आहेत, तसा योगायोग योगायोग असा आहे की या ज्या प्रश्नाची आज चर्चा चालू आहे त्याचा अनुभव असणाऱ्याच राज्यमंत्री या संदर्भामध्ये उत्तर देणार आहे.
आहे ना तुमचं नाव आहे ना, देतो ना, देतो राव, देतो, शंभर टक्के देतो, शंभर टक्के देतो. दोन झालं की देतो,
त्यामुळे त्यांना आम्ही सांगितलेली जी समस्या ही त्यांची समस्या आहे ते अजून चांगल्या प्रकारे समजून घेतील.
सिद्धार्थच्या जागेवर देतो.
दुसरा योगायोग असा आहे की वाहन कोंडीत जे रोजच अडकतात ते दुसरे सदस्य आपले तालिका अध्यक्ष म्हणून बसलेले आहेत. तर या सगळ्या प्रश्नाला न्याय मिळेल अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. त्यांची सूचना मला मान्य आहे की सगळ्या सदस्यांनी पॉइंटेड प्रश्न विचारले पाहिजेत, परंतु तालिका अध्यक्ष म्हणून बसल्या बसल्यानंतर त्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत, एक सदस्य म्हणून माझी त्यांना विनंती आहे की ते सदस्य म्हणून आल्यानंतर त्यांनी त्याची अंमलबजावणी करावी. आता मूळ प्रश्नाकडे येतो की याच्यामध्ये जे काही माननीय भीमराव अण्णा तापकीर यांचा पहिला प्रश्न जो आहे ज्याचं उत्तर मिळालेलं नाही, आणि खरं तर मला खात्री आहे की या हे जे उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये राज्यमंत्री म्हणून त्या उत्तर देत असल्या तरी सगळ्याच विषयाशी त्या सहमत आहे असं मला वाटत नाही.
मी वरून किती बोलू शकतो, कुणीच थांबवू शकत नाही. आज तुमचा काय विषय नाही ना.
ह्यात जे सांगितलेलं आहे की दुभाजक करू, वन वे करू, रोड स्वच्छ करू, मिसिंग लेनचं प्लॅनिंग करू, भूसंपादन करू, असं होत असेल तर चांगलं आहे, परंतु भीमराव अण्णांच्या मताशी मी सहमत आहे की असं कुठलं ही चाललेलं आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. परंतु अपेक्षा आहे की ज्या उपाययोजना केल्या जात आहेत त्या करण्यासंदर्भातली जरी आम्हाला खात्री दिली तरी आम्हाला त्याचा आनंद होईल. या संदर्भातले माझे तीनच स्पेसिफिक प्रश्न मी फार लांबवणार नाही, अध्यक्षांच्या सूचनेचा मी आदर करेल. या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोन प्रकल्प शासनाने घोषित केलेले आहेत. पहिला प्रकल्प आहे रिंग रोडचा, inner ring road, outer ring road याची कामं आपण हाती घेतलेली आहेत. त्याचबरोबर पुणे सोलापूर रस्ता आणि पुणे नगर रस्ता याच्यावर उन्नत मार्ग करण्यासंदर्भातली सुद्धा घोषणा झालेली आहे. तसा कॅबिनेटचे दोन्ही निर्णय झालेले आहेत. हे प्रकल्प कधीपर्यंत पूर्ण होणार, कारण की हे प्रकल्प पूर्ण झाल्याशिवाय पुण्याची वाहतुकीची समस्या कमी होणार नाही असं माझं मत आहे. ते कधी होणार त्याच्या तारखा आम्हाला या प्रश्नाच्या निमित्तानं सांगाव्या, माझा पहिला प्रश्न आहे.
एक खूप चांगलं काम मागच्या आपल्या महायुती सरकारनं हाती घेतलंय. खडकवासला कालव्या कालवा हा आपण भूमिगत करतोय, टनेलचं काम सुरू होतंय. त्यामुळे हे काम जरी दोन हजार कोटी रुपयाचं असलं, बावीसशे कोटी रुपयाचं असलं तरी त्यामुळे पुणे शहरातून हा कालवा जातो, तो आपल्याला इतर कारणासाठी ती जागा वापरता येणं शक्य आहे. या जागेची किंमत जवळपास पंधरा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. त्याचं नियोजन या वाहतूक समस्या सोडवण्यासंदर्भामध्ये करण्याचा विचार शासन स्तरावर आहे का, आणि तो असल्यास त्याला त्याच्या संदर्भातली माहिती आम्हाला द्यावी, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न, प्रत्येक पुण्यातल्या आणि पुण्याबाहेरून पुण्यात येणाऱ्या नागरिकांची प्रचंड समस्या आहे. कधी त्या परिसरामध्ये कोणत्या कारणामुळे होईल, पूर्वी आपण म्हणायचो की पाण्यामुळे अराजकता होईल, परंतु आज ट्रॅफिकमुळे या परिसरामध्ये अराजकता होईल अशी स्थिती आहे. एका बाजूने निघणारा माणूस दुसऱ्या भागामध्ये कधी पोहोचेल याची कोणालाही खात्री नाही. रुग्ण असेल तर तो हॉस्पिटलपर्यंत पोहोचेल की नाही याची अजिबातच शाश्वती त्या भागामध्ये पूर्ण शहरामध्ये राहिलेली नाही. त्यामुळे शेवटचा माझा प्रश्न आहे की ए आय तंत्रज्ञान असेल किंवा तुम्ही जे काही सांगितले की पुणे महानगरपालिकेने पंधरा वर्ष अनुभव असलेला वाहतूक नियोजन याची करार पद्धतीने नेमणूक केलेली आहे, तर तो कोण असेल याचा सगळ्याचा वापर करून शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म, शॉर्ट टर्म नियोजन म्हणजे आहे त्या व्यवस्थेमध्ये फुटपाथ कमी करून काही भागामध्ये स्मार्ट सिटीच्या अंतर्गत अशी काही कामं केलेली आहेत की रस्त्याची रुंदी वाढवण्याची ऐवजी कमी झालेली आहेत. शॉर्ट टर्म आपण काही नियोजन करणार का? आणि लॉंग टर्म तुम्ही सांगितलंय त्याप्रमाणे मिसिंग लेंथ या संदर्भातली काही भूमी संपादन करून त्या भागातलं इंटिग्रेटेड पूर्ण रस्त्याचं नियोजन केलं जाईल. काही ठिकाणी उड्डाणपूल होत आहेत, परंतु अलीकडचा पलीकडचा भाग हा तो कंजेस्टेड असल्यामुळे त्याचा उपयोग होत नाही. त्यामुळे या संदर्भातलं लॉंग टर्म प्लॅनिंग संदर्भामध्ये आपण काही निर्णय घेणार का, आणि या संदर्भातली पुण्याच्या संदर्भातल्या सगळ्या सदस्यांची अधिवेशन कालावधीमध्ये बैठक घेऊन त्याची माहिती आम्हाला देणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सदस्य राहुल कुलनी जे आत्ता प्रश्न विचारलेले आहेत अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये वाहतूक नियोजन जे आहे त्याच्या संबंधीचा आराखडा मला वाटतं सदस्य पण त्या बैठकीला होते आणि तो आराखडा ज्यावेळेस आपण सगळ्या सदस्यांना दाखवला, ज्याच्यामध्ये लाँग टर्म शॉर्ट टर्म आपण काय काय करणार आहोत आणि त्याच्यासाठी किती पैशाची आवश्यकता आहे तसा शासनास प्रस्ताव पण आपण सादर केलेला आहे. आपल्या पुणे शहरातल्या ज्या मिसिंग लिंकच्या संदर्भामध्ये आपण तीस मिसिंग लिंकचे रोड आत्ता घेतलेले आहेत पहिल्या ह्याच्यामध्ये आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी त्यांच्या इथे ही वॉर रूम तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये ह्या मिसिंग लिंकचे रस्ते घेतलेले, जसे आपण तीस रोड जे घेतलेत ते रुंदीकरणासाठी, तीस मिसिंग लिंक आपण शोधल्यात की ज्याच्यामुळे वाहतूक आपल्याला जे कंजेशन आहे ते कमी होऊ शकतं. त्याच्यामधल्या पाच मिसिंग लिंकचं ॲक्विजिशन झालेलं आहे. दहा जे आहेत ते रोड ॲक्विजिशनच्या स्टेजला आहेत अध्यक्ष महोदय, आणि बाकीच्या रो ह्याची प्रक्रिया सुरू आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी रिंग रोडच्या संदर्भामध्ये जे विचारलं तर एम एस आर डी सीचा रिंग रोड आता पूर्ण काम काम त्याचं सुरू होत झालेलं आहे आणि जो पी एम आर डी एचा रिंग रोड आहे त्याच्यामध्ये आपण जे बऱ्याच प्रमाणामध्ये त्याचं ॲक्विजिशन आत्ता झालेलं आहे, पण त्याची अजून पुढची प्रक्रिया झालेली नाही आहे. अध्यक्ष महोदय, जे त्यांनी खडकवासला फुरसुंगीच्या कॅनॉलचा जो बंद कॅनॉलचा उल्लेख केला अध्यक्ष महोदय, त्याच्या संबंधीचं धोरण अजून असं काही तयार झालेलं नाही आहे की खडकवासला फुरसुंगीची जी लाईन टाकल्यानंतर जी जागा मिळेल त्याच्या त्या जागेवर काय प्रस्तावित करायचं ते काय अजून हे झालेलं नाही आहे. त्यांनी मागणी केलेल्या पद्धतीने अध्यक्ष महोदय या सगळ्या आमदारांबरोबर एक मीटिंग मी माझ्या इथे लावेल आणि माझ्याच भागामधले किंवा माझ्या बाजूच्या मतदारसंघातले सगळे असल्यामुळे एक आपण सगळे मिळून ती पाहणी पण करू अध्यक्ष.